महाराष्ट्रातली झणझणीत तरीची मिसळपाव सगळ्यांनाच माहिती आहे, पण आज आपण वडोदरामध्ये स्पेशालिटी असलेली झणझणीत तरीची शेव उसळ कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीची झणझणीत तरी असलेली शेव उसळ पाच जण आरामात खाऊ शकतील. मिसळमध्ये जसा कट महत्त्वाचा आहे तसाच ही वडोदरा स्पेशल सुरती शेव उसळ वाढताना सोबत एक झणझणीत तरी दिली जाते आणि ही तरी कशी बनवायची ते देखील आपण बघणार आहोत. शिवाय उसळची चव दुप्पटीने वाढण्यासाठी आपण उसळीचा मसाला देखील घरीच बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. शेव उसळ बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्राम भिजलेले वाटाणे घेतलेले आहेत. हे सफेद वाटाणे आहेत, पण तुम्ही याऐवजी हिरवे वाटाणे देखील घेऊ शकता. आपल्याला हे वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. मी कुकरमध्ये वाटाणे शिजवून घेणार आहे. वाटाणे स्वच्छ धुवून घेतले आहेत सुरुवातीला. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. इथे जवळजवळ मी ग्लास भरून पाणी घेतलेले आहे, म्हणजे वाटीच्या मापाने जर तुम्ही बघाल तर दोन वाट्या पाणी घेतलेले आहे. यामध्ये मी पाव चमचा हळद घालत आहे आणि अगदी थोडे मीठ घालणार आहे. वाटाणे कुकरला शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे आणि वाटाणे शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे वाटाणे छान शिजले जातील. तोपर्यंत आपण इथे उसळसाठी लागणारा जो मसाला आहे तो बनवून घेणार आहोत. इथे मी दोन चमचे भरून अख्खे धणे घेत आहे. एक टीस्पून मी इथे बडीशेप घेतलेले आहेत. एक टीस्पून आपल्याला लवंग घ्यायचे आहेत. यामध्ये जवळजवळ नऊ ते दहा लवंग आहेत. एक टीस्पून आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे आणि चार ते पाच आपल्याला सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर काश्मीरी मिरची असेल ते देखील घेऊ शकता. एक इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे मी अशा प्रकारे छोटे तुकडे केलेले आहेत. एक तमालपत्र घेतलेले आहे आणि एक स्टारफूल घेतलेले आहे. बस इतके आपल्याला सुके मसाले लागणार आहेत. आता हे सर्व मसाले आपण या पॅनमध्ये घालून छान असे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजताना आपल्याला ते जास्त गडद रंगावर देखील भाजता कामा नये, नाहीतर तयार होणाऱ्या पावडर मसाल्याची जी चव आहे ती कडवट होईल. म्हणून मसाले भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि छान खमंग असा हा मसाला भाजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या वेळामध्येच या मसाल्यांचा खूप छान असा सुगंध दरवळू लागला आहे आणि धण्यांचा हलकासा रंग बदलला आहे. आता हे मसाले आपण काढून घेणार आहोत. यापेक्षा आपल्याला जास्त मसाले भाजायचे नाहीत.
पूर्णपणे मसाले आपल्याला थंड करून नंतरच मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता प्लेटमध्ये काढून घेतलेले हे खडे मसाले आहेत ते पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे. आता आपल्याला याची छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी थोडे मीठ घातलेले आहेत, अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि तुम्हाला हवं असल्यास यामध्ये लाल तिखट देखील घालू शकता. इथे आपला हा तयार झाला आहे उसळचा मसाला. हा मसाला तुम्ही एअरटाईट बरणीमध्ये दोन तीन महिने आरामात ठेवू शकता. मसाल्याला रंग देखील खूप छान आहेच, पण याचा सुवास देखील खूप मस्त येत आहे. आता यानंतर मी आलं लसूणची पेस्ट बनवून घेत आहे. आलं लसूणच्या पेस्टसाठी इथे मी बारा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. छान आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण उसळ बनवणार आहोत. यासाठी गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये जवळजवळ पाच चमचे तेल गरम करून घ्यायचे आहे. उसळसाठी आपल्याला तेलाचे प्रमाण थोडे जास्त लागणार आहे. तेल हलके गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण यामध्ये जिरे घालणार आहोत. जिरं देखील छान फुलले आहे. आता यामध्ये आपल्याला सहा ते सात कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि एक पाव चमचा हिंग घालायचा आहे. आपली फोडणी मस्त खमंग अशी झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. इथे मी चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. जर मोठ्या आकाराचे कांदे असतील तर तुम्ही तीन घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता जरी तुम्हाला असं वाटत असेल की खूप तेल आहे यामध्ये, पण ज्या वेळेला आपली ही उसळ तयार होईल तर ती अगदी परफेक्ट होणार आहे. आपल्याला हा जो कांदा आहे तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. ह्याची पूर्णपणे कच्ची चव गेली पाहिजे आणि कांदा छान मऊसूद झाला पाहिजे. कांद्याला छान गुलाबी रंग येईस्तोवर आपल्याला कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर मऊसूद होण्यासाठी यावर मी झाकण ठेवले होते. अगदी चार ते पाच मिनिटं कांदा छान आपण तेलामध्ये परतून घेतलेला आहे. अधूनमधून आपल्याला कांदा चेक करत राहायचा आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. इथे बऱ्यापैकी कांदा मऊसूद झालेला आहे. कांदा इथे बऱ्यापैकी मऊसूद झाल्यानंतर यामध्ये आपण ठेचून घेतलेला आलं आणि लसूण घालणार आहोत. आता आलं लसूणची पेस्ट देखील आपण कांद्यासोबत एकदा परतून घेणार आहोत, म्हणजे आलं लसूणची पेस्टची देखील कच्ची चव पूर्णपणे निघून जाईल. आणखी एखाद दोन मिनिटं आपण कांदा आणि आलं लसूणची पेस्ट परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. चार मध्यम आकाराचे टोमॅटो मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास टोमॅटो आणि कांद्याची देखील पेस्ट करून यामध्ये घालू शकता. पुन्हा एकदा आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान टोमॅटो मऊसूद होईस्तोवर आपल्याला शिजू द्यायचा आहे. तोपर्यंत आपण वाटाणे एकदा चेक करूया शिजले आहेत का. कुकर थंड झाल्यानंतर इथे बघा वाटाणे मी दाखवते, मस्त असे मऊसूद शिजले आहेत.
आता इथे बघू शकता टोमॅटो आणि कांदा छान मऊसूद झालेला आहे आणि तेल देखील छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत, पण त्याआधी यामधला थोडा भाग मी बाजूला काढून घेत आहे. जवळजवळ चार ते पाच टेबलस्पून इतका भाग मी बाजूला करून घेत आहे. आणि या शिल्लक राहिलेल्या कांदा आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये आता आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. इथे एक टेबलस्पून मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. यानंतर एक टीस्पून गरम मसाला घातलेला आहे आणि आपल्याला एक टेबलस्पून धने जिरे पावडर घालायची आहे. आता या सर्व मसाल्यांमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा मसाला आहे उसळ मसाला. आपण जो तयार केलेला ताजा उसळ मसाला आहे तो यामध्ये घालणार आहोत. या मसाल्याचा जो सुगंध आहे तो इतका सुंदर येत आहे. आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. sev usal बनवण्यासाठी आपण ही जी ग्रेव्ही तयार केलेली आहे तिचा बेस खूप महत्त्वाचा आहे. जवळजवळ चार ते पाच मिनिटं मसाले घातल्यानंतर ही ग्रेव्ही छान परतून घेतलेली आहे. पावडर मसाले घातल्यानंतर तुम्ही बघितले असेल ही ग्रेव्ही जवळजवळ चार ते पाच मिनिटं ही मी परतून घेतलेली आहे. यामुळे तुम्ही बघू शकता बाजूने छान असं तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला आणि मसाल्यांचा जो अरोमा आहे तो पूर्णपणे या ग्रेव्हीमध्ये उतरलेला आहे. त्यामुळे ही ग्रेव्हीच खूप महत्त्वाचा भाग आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यम आचेवर ठेवूनच ही ग्रेव्ही छान शिजवून घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटो तुम्ही बघू शकता पूर्णपणे यामध्ये मऊसूद झालेला आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण शिजवून घेतलेले जे वाटाणे आहेत ते घालणार आहोत. इथे मी एक उकळलेला बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बटाटा वाटाण्यासोबत शिजवून घेऊ शकता. आता हा बटाटा आहे त्याची साल काढून घेतलेली आहे आणि हातानेच आपल्याला अशा मॅश करायचा आहे. यामुळे आपली जी उसळ आहे ती थोडी दाटसर होणार आहे. आता माझ्याकडे हा मॅशर आहे. मॅशरच्या साहाय्याने अगदी हलके असे हे वाटाणे आणि बटाटा थोडा मॅश करून, आपल्याला जास्त वाटाणे मॅश नाही करायचे आहेत, अगदी हलके मॅश करायचे आहे, म्हणजे आपली जी ग्रेव्ही तयार होणार आहे, जी उसळ तयार होणार आहे ती थोडी दाटसर होईल. हे मॅश करून घेतले आहे. आता आपल्याला या ग्रेव्हीमध्ये शिजवून घेतलेले जे वाटाणे आहेत ते घालायचे आहेत. आता हे जे वाटाणे आहेत ते आपण ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बघा मस्त असं या ग्रेव्हीला रंग देखील आलेला आहे, उसळीला छान दाटसरपणा देखील आलेला आहे. पण यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. पाणी घालताना आपल्याला थोडे कोमट गरम पाणीच घालायचे आहे. इथे मी तीन कप इतके पाणी घालणार आहे. उसळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण यामध्ये आधीच मीठ घातलेलं आहे. मीठ घालताना मिठाचे प्रमाण अगदी बेताने घालायचे आहे, कारण आपण वाटाणे शिजवताना देखील मीठ घातलेले आहे आणि ग्रेव्ही शिजत असताना देखील आपण मीठ घातलेले आहे, त्यामुळे मिठाचे प्रमाण हे बेताने घ्यायचे आहे.
उसळीमध्ये आपण पाणी घातल्यानंतर आपल्याला उसळ सात ते आठ मिनिटं भांड्यावर झाकण न ठेवता शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकता उसळीला छान दाटसरपणा आलेला आहे. आता जेव्हा ही उसळ सर्व करता तेव्हा त्याच्यासोबत एक तरी दिली जाते, ती तरी आपण बनवूया. इथे बघा मगाशी आपण जी कांदा आणि टोमॅटोची जी ग्रेव्ही तयार केलेली होती त्यापैकी थोडा भाग मी बाजूला करून ठेवला होता. एक चमचा तेल या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि आपण जी बाजूला करून घेतलेली ग्रेव्ही होती ती यामध्ये घालत आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला ही तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपण एकदम कमी ठेवलेली आहे. एक टेबलस्पून इतकी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टेबलस्पून आपल्याला उसळ मसाला घालायचा आहे. मसाले घालून झाल्यानंतर ही ग्रेव्ही छान परतून घेतली आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पुन्हा एकदा ही ग्रेव्ही परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. पाववाटी यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि तीन ते चार मिनिटं ही ग्रेव्ही पुन्हा एकदा शिजू द्यायची आहे. इथे आपलं सेव उसळसोबत जी तरी सर्व केली जाते ती देखील तयार झालेली आहे. इथे आपली उसळ देखील तयार झालेली आहे. बरोबर सात ते आठ मिनिटं उसळ पाणी घातल्यानंतर आपण शिजवून घेतलेली आहे. उसळीला बघू शकता दाटसरपणा खूप मस्त असा आलेला आहे. उसळीला रंग देखील छान आलेला आहे आणि उसळीचा सुवास देखील खूप सुंदर असा येत आहे. आपण जो यामध्ये ताजा मसाला वापरलेला आहे त्या मसाल्याचा सुगंध पूर्ण घरभर दरवळत आहे. आता यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. यामुळे आपली उसळ तिखट आणि मस्त चटपटीत अशी होणार आहे. यावर मी थोडी कोथिंबीर बारीक चिरून घालत आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे. आपली उसळची तरी तयार आहे, उसळ देखील तयार आहे. इथे मी एक कप भरून भावनगरी शेव घेतलेले आहे. आपण वडोदरा स्पेशल शेव उसळ बनवत आहोत म्हणून इथे मी भावनगरी शेव घेतलेले आहेत. आता या शेवला देखील एक चटपटीतपणा आणण्यासाठी यावर मी अर्धा टेबलस्पून इतके उसळ मसाला घातलेला आहे आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि चटपटीतपणा येण्यासाठी यावर आपल्याला थोडा लिंबाचा रस घालायचा आहे आणि ही जी शेव आहे ती आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला या शेववर मसाला किंवा लिंबाचा रस नसेल पिळायचा तर नाही घातला तरीही चालेल, अगदी ऑप्शनल आहे. आता इथे आपण उसळ सर्व करायला घेणार आहोत. इथे मी प्लेटमध्ये आपण तयार केलेली पारंपरिक पद्धतीची झणझणीत आणि चटपटीत चवीची ही पांढऱ्या वाटाण्याची उसळ आपण या प्लेटमध्ये वाढून घेणार आहोत. उसळ वाढून झाल्यानंतर यावर आपण जी तरी तयार केलेली आहे ती देखील घालणार आहोत. मस्त अशी झणझणीत तरी आपल्याला यावर घालायची आहे आणि एका वाटीमध्ये ही तरी देखील सर्व करायची आहे. आणि सोबतच आपण जी चटपटीत शेव बनवलेली आहे ती देखील या उसळीसोबत आपण वाढणार आहोत. आणि यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा देखील ठेवायचा आहे, सोबतच एक लिंबाचा तुकडा.
आता ही झणझणीत तरीदार शेव उसळ तुम्ही ब्रेडसोबत किंवा पावासोबत खाऊ शकता. आता या उसळीला आणखी छान दिसावं यासाठी वरून मी थोडे शेव घालत आहे. थोडे कांद्याची पात इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे, अगदी ऑप्शनल आहे पण दिसायला खूप छान दिसते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालत आहे. आणि इथे आपली अशी तयार झालेली आहे वडोदरा स्पेशल शेव उसळ. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वडोदरामध्ये स्पेशालिटी असलेली शेव उसळची रेसिपी दाखवली आहे. सोबतच या उसळचा मसाला कसा बनवला जातो ते देखील दाखवले आहे आणि उसळ सर्व करताना जी तरी सोबत दिली जाते ती देखील कशी बनवायची हे देखील दाखवलं आहे. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा आणि Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.